Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
ग्राहकांनो, आता शोरूमला जाऊन भरमसाठ पैसा खर्च करण्याची गरज नाही. आता आपल्या चारचाकी गाडीची सर्व प्रकारची कामे करा अत्याधुनिक मशीनसह हायटेक यंत्रणा असणाऱ्या विट्यातील रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेस येथे, तेही अगदी कमीत कमी खर्चात. Mechanical service, genuine spare part, ॲक्सिडेंटमधील इन्शुरन्सची कामे, कम्प्युटर स्कॅनिंग, अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, दर्जेदार कंपन्यांचे टायर आणि वॉशिंगसह सर्व प्रकारच्या ॲक्सेसरीजसाठी आजच रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेसला भेट द्या. पत्ता न्यू मयूर टाईल्स जवळ, कराड रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. मुंबई येथील आंदोलनासाठी खानापूर तालुक्यातील मराठा बांधवांमध्ये जोरदार हालचाली सुरू झाल्या आहेत. मुंबई येथील आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर उद्या विट्यात महत्त्वपूर्ण बैठकीचे आयोजन करण्यात आलंय. विट्यातील जय मल्टीपर्पज हॉल येथे उद्या बुधवारी सायंकाळी चार वाजता ही बैठक संपन्न होणार आहे. या बैठकीसाठी तालुक्यातील मराठा बांधवांनी उपस्थित राहण्याचे आवाहन शंकर नाना मोहिते यांनी केलंय. या बैठकीस आमदार अनिल भाऊ बाबर, ॲडव्होकेट सदाशिव भाऊ यांच्यासह अशोक भाऊ गायकवाड एकत्र येण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. विश्वासाची परंपरा आणि शुद्धतेची हमी. ग्राहकांनो, आम्ही देतो नवनवीन व्हरायटीमध्ये उत्कृष्ट तयार दागिने आणि आम्ही देतो आपल्या आवडीनुसार आकर्षक आणि उत्कृष्ट दागिने तयार करूनही. साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
जय शिवराय मराठा बांधवांनो, उद्या दिनांक बुधवार दिनांक सतरा रोजी मराठा समाजातील खानापूर तालुक्यातील सर्व सकल मराठा समाजाची मीटिंग आयोजित केलेली आहे. जय मल्टीपर्पज मायणी रोड या ठिकाणी ही मीटिंग आयोजित केलेली आहे. सायंकाळी चार वाजता या मीटिंगचं नियोजन केलेलं आहे. या मीटिंगला संबोधित करण्यासाठी जिल्हा समन्वयक व राज्याचे समन्वयक आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. आपण मुंबईला कशा पद्धतीने जायचं आहे, किती तारखेला जायचं आहे आणि त्याचं नियोजन कसं करायचं आहे यासाठी ही मीटिंग आयोजित केलेली आहे. तरी तालुक्यातील प्रत्येक गावातील मराठा बांधवांनी तसेच आपल्या परिसरातील देखील सर्व मराठा बांधवांनी आपल्या सहकार्यासमवेत या मीटिंगला उपस्थित राहिलं पाहिजे. या मीटिंगमध्ये आपण मुंबईचं नियोजन करायचं आहे आणि किती तारखेला मुंबईला आपल्याला जायचं आहे यासाठी आपल्याला चर्चा करायची आहे. त्यामुळं आपली जर काय मतं असतील आणि मुंबईच्या नियोजनाबद्दल आपल्याला काय सांगायचं असेल तर या मीटिंगला आपण कसल्याही परिस्थितीमध्ये उपस्थित राहायचं आहे. आणि आपला जो पूर्वीचा ठरलेला आकडा आहे दहा हजाराच्या संख्येनं मुंबईला जायचं आपल्याला नियोजन करायचं आहे आणि त्यासाठीच आपण उद्या सर्वांनी चार वाजता जय मल्टीपर्पज हॉल मायणी रोड ला कसल्याही परिस्थितीत आपणाला यायचं आहे. आणि माननीय आपले सर्वांचे मनोज जरांगे पाटील यांच्या पाठिंब्यासाठी आपणाला मुंबईला जायचं आणि तेच नियोजन करण्यासाठी उद्याच्याला आपण एकत्र जमायचं आहे.
ऑफर, ऑफर, ऑफर! अहो, कसली ऑफर म्हणून काय विचारता? एक ऑफर असेल तर सांगता येईल ना, पण इथे समृद्धी फॅमिली मार्ट मध्ये नुसत्या ऑफर्सच ऑफर्स सुरू आहेत. Buy one get one free मध्ये नेक्सस कंपनीचे snacks, Hide and Seek biscuit, Fills, कोकम सरबत एक लिटरचा can, wafer biscuit, Ganesh उडीद पापड, खजूर pack, toilet cleaner, Vikram lion चहावरती एक बकेट फ्री, सरगम डिटर्जंट पावडर सोबत एक bucket free, Sparx all varieties वरती पंधरा टक्के ऑफ, फ्लोअर क्लीनर वरती पन्नास टक्के ऑफ. कंपन्यांचे प्रोडक्ट्स एम आर पी पेक्षा कमी किमतीमध्ये. पाच हजार रुपयांच्या खरेदीवर hot and cold water jar free. Samruddhi Family Mart, Surya Mall, Vita.
Geo Marathi, ते धडक ते धडक.